Rashtraya Swaha.
नमस्कार मंडळी, राष्ट्राय स्वाहामध्ये स्वागत. हैदराबादच्या ओवेसी याचा पक्ष महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांमध्ये एकशे पंचवीस सीटवर यश मिळवतो. एकशे पंचवीस सीट्स निवडून येतात आणि मालेगावमध्ये मुस्लिम पक्ष म्हणून एक नवीन स्थापन होतो, त्याचे तीस नगरसेवक निवडून येतात. म्हणजे जवळजवळ दीडशे मुसलमान निवडून आले. त्याच्यापेक्षा वेगळे म्हणजे उबाठा गटा गटातून काही निवडून आलेत, काही इतर पक्षातून मुसलमान निवडून आलेत, तो भाग वेगळा. पण पूर्णपणे मुस्लिम पक्ष असलेले हे दोन पक्ष यांचे एवढे नगरसेवक निवडून आलेत. मी विचार करत होतो की हे सत्तेवर नाहीत, म्हणजे ह्यांनी डेव्हलपमेंट केले का, यांनी मेट्रो बांधली का, यांनी ब्रिज बांधले का, यांनी रस्ते बांधले का, यांनी पाण्याची सोय केली का, यातलं यांनी काहीच केलं नाही. हे सगळं सत्तेत असलेल्या पक्षांनी केलं. आणि सत्तेमध्ये दोन हजार चौदापासून साधारणपणे भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी केलं. गेली तीन साडेतीन वर्ष महानगरपालिकेत तर फक्त प्रशासकीय यंत्रणा महानगरपालिका चालवते, त्याच्यावर कंट्रोल पुन्हा मुख्यमंत्री म्हणून भाजपचा आहे. त्याच्या आधी अडीच वर्ष शिंदेसाहेब होते, फक्त मध्ये एक अडीच वर्ष आघाडीचं सरकार होतं, पण मुसलमान पक्ष नव्हता. तरीसुद्धा एवढे कसे काय निवडून आले? म्हणजे आपल्या पक्षांना, म्हणजे मनसे असेल, शिवसेना दोन्ही असतील, रा राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, ह्या सगळ्यांना निवडणुकीमध्ये निवडून द्या म्हणून सांगताना आम्ही काय प्रगती केली, आम्ही काय काय केलं हे सगळं सांगावं लागतं. तेव्हा कुठे निवडून देतात. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी मराठी भाषा हे ते असं सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे फार महत्त्वाचे असतात. त्याच्यासाठी त्यांना निवडून द्या असं त्यांचं आवाहन ते बिचारे करत असतात. ह्यातलं काहीच केलं नाही ना ते मराठी न्याय माणसाच्या न्याय हक्कासाठी मुसलमान लढलेत, ओवेसी लढलाय, ना त्यांनी रस्ते बांधले, ना गटारं साफ केली, ना त्यांनी काही नळाचं पाण्याचा पुरवठा केला, त्यांनी काहीच केलं नाही. तरीही मुसलमान जवळजवळ एकशे पन्नास निवडून आले. तो मालेगावचा एक तीस काय ते मुस्लिम पक्ष म्हणून जो आता नव्यानेच निघालाय, तीस तीस. बरं, मुसलमान सगळे एकवटले आहेत.
ह्याचं खरं कारण आहे मुसलमान फक्त मुसलमान असतात, हे कधी विसरू नका हिंदूंनो. मी hindu मुस्लिम करत नाही, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय. आणखीन एक, माझ्याबद्दल गैरसमज असेल तर तो मनातनं काढून टाका. मी कुठल्याच पक्षाचा नाही. पूर्वी होतो, पूर्वी मी शिवसेनेमध्ये काम केलं, पण आता मी कुठल्याही पक्षामध्ये नाही, ऑफिशियली नाही. मी फक्त hindu धर्माचा आहे. हिंदूंचं कल्याण व्हावं. जगामध्ये एकमेव असा देश आहे जो हक्काचा हिंदूंचा आहे आणि तिथे तरी आम्हाला सुखाने नांदता यावं, आमच्या धर्माप्रमाणे, आमच्या रीती परंपरांप्रमाणे आमची संस्कृती आम्हाला जपता यावी. आम्हाला कुणालाही कसलाही त्रास द्यायचा नाही, मारामारी करायची नाही, हाणामारी करायची आम्हाला काही नाही. आम्हाला फक्त सुखाने आमच्या देशात जगायचं आहे बास. आणि एवढ्यासाठी जे जे काही जागं करण्यासाठी ज्या जे विचार मांडायचे ते मी माझ्या राष्ट्राय स्वावर मांडत असतो. आता मूळ मुद्दा, एकशे पन्नास हे का निवडून आले? कारण मुसलमान हे फक्त मुसलमान असतात असं मी म्हटलं की लोक चिडतात, रागावतात, तू hindu मुस्लिम करतोस, हे करतोस, ते करतोस. अत्यंत त्यांनी डोळ्यामध्ये अंजन घातले तुमच्या. आता ह्याच्यावर काही मी प्रतिक्रिया वाचल्या, त्या प्रतिक्रियांमध्ये असे काही महाभाग म्हणतात की दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पक्षाने hindu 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 सारखं केल्यामुळे मुसलमानांकडे पर्याय राहिला नाही आणि ते सगळे मुसलमान एकवटले. मग एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदा ह्या काळात तर भारतीय जनता पक्ष नव्हता, hindu hindu करणारं कोणी नव्हतं, तरी एवढ्या hindu मुस्लिम दंगली झाल्या. त्या का झाल्या मग? का झाले एवढे राडे? का झाले बॉम्ब ब्लास्ट मुंबईमध्ये? का झाला ताजवरचा हल्ला? का झाला लोकल ट्रेनवरचा हल्ला? का निरपराध लाखो hindu मारले गेले? का मारले गेले? कुठला तरी एक बाबर येतो, तो आमच्या रामाचं मंदिर उद्ध्वस्त करतो आणि ते रामाचं मंदिर आम्ही संविधानिक मार्गाने कोर्ट कचेऱ्यांमध्ये जाऊन पाचशे वर्ष लढाई लढून रस्त्यावर न उतरता, मारामारी न करता, तलवारी बंदुका न घेता, खून खराबा न करता संविधानिक मार्गाने कोर्टातून तो प्रश्न साडेपाचशे वर्षानंतर सोडवतो आणि आमचं हक्काचं रामाचं मंदिर आम्ही उभं करतो. बरं, रामाचं मंदिर उभं करताना सगळी जमीन काय रामाला दिलेली नाही, त्या बाबरासाठी पण जमीन दिलेली आहे न्यायालयाने. त्यांनी त्यांचं तिथे काय ते बाबर बाबरी मशीद पुन्हा बांधावी. हे सगळं होतं तेव्हा भाजप नव्हती सत्तेमध्ये, कुठलाही हिंदुत्ववादी पक्ष सत्तेत नव्हता.
तरी ते एकवटले. ते एकवटतात कारण ते फक्त मुसलमान असतात. जोपर्यंत त्यांना मुसलमानांचा नेता मिळत नाही ना, प्युअर मुस्लिम नेता मिळत नाही, तोपर्यंतच त्यांची चाटणारे सेक्युलर सोकॉल्ड सेक्युलरिझमच्या नावाखाली त्यांची चाटणारे, त्यांचं पराकोटीचं लांगुल चालन करणारे, त्यांना अवैध मार्गाने सर्व गोष्टी करायला सपोर्ट करणारे जे hindu नेते आहेत, जे राजकीय पक्ष आहेत, त्यांच्या पाठीमागं ते केवळ मुस्लिम नेता नाही म्हणून उभे राहतात. पण त्यांच्या डोक्यामध्ये सदैव असतं की हमारा कोई है नहीं, मजबुरी से हम तुमको दे रहे हैं. याच मालेगावमध्ये आत्तापर्यंत काँग्रेस येत होती. याच काँग्रेसने चाट चाट चाटायची तेवढी चाटून मुसलमानांचं सगळं लांगुलं चालन करून झालं. ज्या क्षणी ज्या क्षणी मालेगाव, मुंब्रा, ज्या क्षणी त्यांचा स्वतःचा हक्काचा, त्यांच्या धर्माचा नेता उभा राहिला, तेव्हा त्यांनी या नेत्यांनी कुठला विकास केलाय का, गटारं बांधून दिलेत का, नळ आमच्या घरामध्ये बसवलाय का, संडास बसवलाय का, रस्ते कसे केले, काही नाही बघितलं. फक्त बघितला तो धर्म. आणि याचं काही कारण नाही भाजपचा hindu hindu करण्याचा आणि कशाचा काही संबंध नाही आहे. बरं, त्यांच्यामध्ये जाती नाही आहेत, चौदा पंधरा जाती आहेत, त्या जातीमध्ये द्वेष नाही आहे, भयंकर भरलेला द्वेष आहे. तो द्वेष नसता तर प्युअर मुस्लिम राष्ट्र असलेल्या पाकिस्तान आणि पंचावन्न इस्लामिक राष्ट्रामध्ये मारामाऱ्याच झाल्या नसत्या. इतक्या पराकोटीचा द्वेष भरलेला आहे की सुन्नींच्या कब्रस्तानामधनं शियाचं प्रेत पुरू देत नाहीत, फेकून दिलं, अशी घटना आता घडली. पण जेव्हा त्यांचा नेता त्यांना मिळतो तेव्हा फक्त आणि फक्त त्यांचं पहिलं प्रेम, पहिला चॉईस, पहिली प्रायोरिटी ही फक्त मुसलमान असते आणि हिंदूंची कधीच hindu नसते. आणि आता hindu नेत्यांनी सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. जे कोणी मालेगावमध्ये इतकी वर्ष लांगुल चालन करत होते, मुंब्रामध्ये करत होते, त्यांनी आता तरी जागं व्हा. ज्या क्षणी त्यांची माणूस येणार ना, बघितलं ना ती पोरगे काय म्हणले, संपूर्ण मुंब्रा हिरवा करून टाकू. तिथला जो स्थानिक नेता आहे, आता तो hindu आहे मुसलमान आहे त्याचं त्यालाच माहिती, पण आम्हाला तरी तो hindu वाटतो अजूनही. त्यांचे डोळे उघडण्याची वेळ आलेली आहे. मला वाटत नाही त्यांचे डोळे अजूनही उघडतील. आपली एक वेडी आशा उघडतील अशी.
त्रास होतो, खूप त्रास होतो. एक hindu म्हणून भयानक जीव तुटतो. म्हणून हे सगळे मी व्हिडिओ बनवत असतो. हिंदूंनो, सगळ्या जातीभीती सगळं विसरा, आपण फक्त hindu आहोत, फक्त hindu. राष्ट्राचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण. hindu कुठल्याही पुस्तकाशी बांधलेला नाही, hindu कुठल्याही देवदेवतांशी बांधलेला नाही. hindu एक सुंदर जगण्याची पद्धत आहे, बस. आमच्या नसानसामध्ये तो काय तो सेक्युलरिझम आहे, नसानसात आहे आमच्या, आमच्या धमन्यांमध्ये वाहतोय, आमच्या रक्तात आहे तो, आमच्या डी एन एमध्ये आहे तो. समोरच्या माणसाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, डोंगरांशी, नद्यांशी, नाल्यांशी, पर्वतांशी प्रेमानं वागणं म्हणजे hindu असणं. पूजा अर्चा कशी करता, का करता की नाही करत, का देव मानता का देव मानत नाही, आस्तिक आहात का नास्तिक आहात, ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. फक्त दुसऱ्या समोरच्या आलेल्या प्रत्येक वस्तूशी, दगडापासून माणसापर्यंत प्रेमाने वागा, बास, तुम्ही hindu आहात. अशा अर्थाचं राष्ट्राचं हिंदूकरण आणि या हिंदूंचं संरक्षण करण्यासाठी सैनिकीकरण. सातत्याने savarkar आठवतात, सातत्याने. या निवडणुकीने डोळे उघडलेत. डोळे उघडले नसतील तर ते उघडा, जागे व्हा, जागे व्हा. म्हणून मी माझ्या भाषणात नेहमी सांगतो की निवडणुकीमध्ये निवडून देताना शांतपणे उभे राहा, एकच विचार करा, तुम्ही hindu म्हणून जगलात तर तुम्हाला गणपतीची पूजा करता येईल, गणेशोत्सव करता येईल, शिवजयंती करता येणार आहे. तुम्ही hindu म्हणून जगलात तर तुम्हाला नवरात्रोत्सव करता येणार आहे, दहीहंडी फोडता येणार आहे, तुमचे सणवार साजरे करता येणार आहेत, खुल्या चेहऱ्याने आपल्या माता भगिनींना फिरता येणार आहे, तुम्हाला दाढ्या न वाढवता फिरता येणार आहे. पण hindu म्हणून जगलात तर. भले पेट्रोल डिझेल महाग झालं ना, तर एक वेळ मी लोकल ट्रेननी जाईन, बसनी जाईन, मेट्रो झाल्या आहेत मेट्रोनी जाईन, सार्वजनिक वाहतुकीचा वापर करीन, पैसे वाचवीन. पण hindu म्हणून जगणं फार गरजेचं आहे. इतकी सुंदर जगातली सर्वसमावेशक अशी ही सुंदर संस्कृती आहे hindu. hindu म्हणून जगायचं असेल तर बाकी सगळे विषय सोडा आणि मतदानाच्या वेळेला, आता तर संपलं मतदान, आता पुढे किमान तीन साडेतीन वर्ष तरी कुठलंच मतदान नाही आहे.
म्हणून काकुळतीला येऊन सांगत होतो मी, जो hindu हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. मी भाजपचा नाही, मी शिवसेनेचा नाही, मी कोणाचाच नाही, पण आत्ता तरी हिंदूंचं कमीत कमी नुकसान करणारा पक्ष जर कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. देशात महाराष्ट्रामध्ये भाजप आणि मूळ शिवसेना. हिंदूंचं मी काय म्हणते नीट लक्षात ठेवा, हिंदूंचं कमीत कमी नुकसान करेल. निदान हे पक्ष मुस्लिम पर्सनल लॉ आणणार नाहीत, निदान हे पक्ष वक्फ बोर्डाचा कायदा आणणार नाहीत, हिंदूंचं पराकोटीचं नुकसान करणारे कायदे तरी निदान हे आणणार नाहीत. असलेले रद्द करतील की नाही माहीत नाही, ती धमक त्यांच्यात आहे की नाही माहीत नाही, पण तीनशे सत्तर रद्द करून दाखवलंय, ट्रिपल तलाक आणून दाखवलाय, समान नागरिक कायदा आता लवकरात लवकर आणावा आणि सगळ्यात महत्त्वाचा कायदा आणावा तो म्हणजे लोकसंख्या निर्मूलन. लोकसंख्या निर्मूलन या देशाच्या समोरचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, जे संकट आहे ते लोकसंख्येचं आहे. इनमिन तीस कोटी लोकसंख्या होती, सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला तेव्हा, आता झाली एकशे चाळीस करोड, शंभर करोड वाढले. हे शंभर करोड नेमके कोण वाढले? या सगळ्या राजकीय नेत्यांनी स्वतःच्या मतपेट्यांचं गलिच्छ राजकारण करण्यासाठी पाकिस्तानी, बांगलादेशी मुसलमानांना इथे प्रवेश दिला. त्यांचं अवैध इथं राहणं सुरू झालं. भसम भरमसाठ संख्या, सिव्हिल लॉ वेगवेगळा आहे, किती लग्न करा, किती मुलं जन्माला घाला, या सगळ्यावर नियंत्रण आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष केंद्रातल्या माझी कळकळीची हिंदूंच्या वतीनं विनंती आहे, समान नागरी कायदा आणि लोकसंख्या निर्मूलन कायदा आणा, आपोआप या सगळ्यांवरती कंट्रोल येईल. हिंदूंनो जागे व्हा, एवढंच सांगतो. वंदे मातरम, भारत माता की जय.
Rashtraya Swaha.